शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते. तेरा अकरा दोन हजार पंचवीस वार गुरुवारचे बाजारभाव. टोमॅटो वीस ते पस्तीस रुपये, कारले पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, शिमला वीस ते पंचावन्न रुपये, दोडका पस्तीस ते पंचावन्न रुपये, काकडी वीस ते पस्तीस रुपये, हिरवी काकडी पंधरा ते तीस रुपये, वांगी वीस ते पंचावन्न रुपये, जळगाव वांगी पंधरा ते पस्तीस रुपये, भरीत वांगी पंधरा ते अडतीस रुपये, मिरची पंचवीस ते अडतीस रुपये, भोपळा पंधरा ते अठ्ठावीस रुपये, शेवगा साठ ते शंभर रुपये, घेवडा तीस ते पन्नास रुपये, भेंडी पस्तीस ते साठ रुपये, गवार साठ ते एकशे दहा रुपये, फ्लावर दहा ते सत्तावीस रुपये, कोबी दहा ते सतरा रुपये, बीन्स पस्तीस ते पंचावन्न रुपये, तोंडली तीस ते पंचेचाळीस रुपये, वाटाणा सत्तर ते शंभर रुपये, डांगर चौदा ते वीस रुपये, बीट पंधरा ते सव्वीस रुपये, ढेमसे दहा ते पंचवीस रुपये, घोसाळे दहा ते बावीस रुपये, आले वीस ते चाळीस रुपये, भुईमुग तीस ते साठ रुपये, पालक पंधरा ते पंचवीस रुपये, कोथिंबीर पंधरा ते पंचवीस रुपये, मेथी दहा ते सतरा रुपये, कांदापात पाच ते बारा रुपये, स्वीट कॉर्न दहा ते सोळा रुपये, भगवा झेंडू वीस ते पंचेचाळीस रुपये, पिवळा झेंडू वीस ते पन्नास रुपये, डाळिंब एक्सपोर्ट एकशे वीस ते दोनशे तीस रुपये, पेरू पाच ते तीस रुपये, कलिंगड पाच ते वीस रुपये, पपई पाच ते अठरा रुपये, खरबूज दहा ते अठ्ठावीस रुपये, चिकू दहा ते साठ रुपये, मोसंबी दहा ते तीस रुपये, संत्री दहा ते पंच्याहत्तर रुपये. सीताफळ पाच ते तीस रुपये. ड्रॅगन फ्रूट अठरा ते ऐंशी रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.